बघा मित्रांनो, पिल्या आलाय आता ट्युशनवर. ट्युशनवरून आलाय बघा. पिल्याला कॅडबरी आणलाय. काय रे, काय पिक्चर बघा भाऊजी. हा, कॅडबरी खोलायची का? बर. थांबा रे, या इकडे तिकडे काय चालू आहे बघू या. त्यांचं काय चालू आहे बघू चला. काय
काय?
काय चाललंय पिलू? हा?
अरे माझ्या.
मग
क्लास सुटला ना?
क्लास सुटला का? क्लासची सुट्टी झाली.
झाली झाली झाली.
भातचा असल्यामुळे ना आम्हाला आवाजावं बोलावं लागतं आणि यांना रिस्पेक्ट लय द्यावा लागतं. आदर आदर, आवाजावं बोलावं लागतंय ना.
फोटोशूटला काढायचं, त्याच उभं करायचं त्याला. हा.
डोंगरात जाऊन उड्या
डोंगरात जाऊन आणि उड्या मार.
हो. लय जोरात मारलं उड्या. मला सोडून गेले बघ.
कुठं मधलं?
आणि ह्याने म्हणले जा तिला घेऊन ये.
हा, घाल.
आज कर. इकडं मला काय?
चला, चला.
हे बघा, ह्यांच्या हसी मजा कशी चालू आहे बघा.
लयच चालू आहे.
गावाकडं गावाकडं आलं की असंच राहतं.
नाही.
हे
अरे.
काय म्हणायचं? चल दिसत.
मतदान करा म्हणा तुम्हाला.
चल दिसना.
आमच्या मतदानाचं नाव आहे
काय केलं माहिती का मगा? जरा टरम.
लय जोरात आवाज आला यांचा.
दिसना म्हणून आलास का बॅटरी घेऊन?
हे बघा, पिल्याचं आहे ना टॉर्च लावायचं चाललंय. कोण काळे सावळे आहेत त्यांच्यासाठी.
मग पिलो, काय चाललंय, काय नाही?
काय म्हणते नाही?
कसा चालला अभ्यास?
चांगला चालू आहे.
मस्त आहे.
हा.
लाजू नका.
क्वालिटी, क्वांटिटी.
फ्रीडम बोला, फ्रीडम.
क्वालिटी.
यायलाच लागते म्हणा.
यावंच लागतं.
आमच्या मतदानाचं नाव आहे
रविशंकरला बी.
अरे, ते उस्मानाबादलाच आहे ना भाग्यश्री, पण आता श्रावण चालू आहे, जायचं नाही ना.
तिरंगा.
मी विचार केला ते जायचं होतं तिथं.
सकाळी येते तळ्यात आंघोळ.
जायचं.
होय.
आहे का किती खायचं?
नाही, भारी करते म्हणते भाग्यश्री वाले.
नाही, नाही, नाव
तुम्ही आला श्रावण महिन्यात कोणता आठवडा होता?
जेवायला तिथं जायचं होतं भाग्यश्रीला.
जेवायला.
मटण असतं, मटण असतं.
पिलू गप ना रे.
मारले त्याला लय.
अरे, ते नीट झालं की बाबा त्याला हे झालं.
ए, बंद कर दादू ते बंद कर.
शिवल मध्ये घुसू घुसू मारले ते त्याला.
लय मारली होती त्याला. असं काय म्हणले, फोटो शूटला चल म्हणले, गाडीत घातली.
बंद कर, बॅटरी फुटल.
मारा मार.
गप्रे पिलू. अण्णाच्या तर तिथली केले कारस्थान.
हे बघा.
मारते ते मग तुला बिन मला बी पुन्हा.
छोट्या छोट्या बॅटऱ्या हे केल्या.
हे असा गोंधळ चालू आहे बघा गावाकडे आल्यावर.
मजाच मजा आहे.
मजा मजा.
फक्त
डोंगरात जाऊन फोटोशूट काढून आलोय.
फक्त अण्णा
आत्ता आला पिल्या, 8, 8:30 वाजले बघा.
आता आमच्या अण्णाच्या इकडं दीपावलीला गेला का बकऱ्याचा कार्यक्रम आहे मग.
हे बघा, बदकावणी उड्या मारायला कसं.
नाही आता ते आमच्यावर आहे की.
करायचं तर मी येतो जेवायला, तुम्ही करा की.
हा, मी येतो की.
हा म्हणल्यावर या, नाही म्हणल्यावर उगा येऊ नका.
मी येतो, मी मला बोलवा ना का बोलवा, मी येतो.
नाही नाही, हाय हाय, बघू सांगितलं.
काय? मी येतो म्हणजे येतो. बोलवा.
वाव, हे बघा.
हा.
माझ्या भाच्याने मस्त ड्रॉइंग काढलेली आहे, एम मध्ये, पी मध्ये. हे काय आहे? थार आहे ना?
थार काढले.
वाव, खूप आवड आहे त्यांना ड्रॉइंग काढायची.
मी बी काढलं.
हे बघा.
मी बी काढलं.
पिलूला पण हे सळा आलाय. काय काढलंय सर? पिलूच्या मामानी आहे ना त्याला बुक दिलती है ना, मामाने दिली ना. ही बघा पिलूची ड्रॉइंग. थांबा.
बसूनच दिली मला.
कुठे गेली रे?
काय?
हो का, ही बघा.
अरे, ते म्हणलं मी.
त्याला उगाच छान छान म्हणायचं.
छान छान छान. काय चालू रे?
मस्त आहे बाळा, मस्त आहे.
हा?
त्याला नको काय करू.
कधी भेटलेत का नाही? असं बडबड चालले दोघांचे.
चला.
चला, बघा किती वाजलेत.
चला.
संध्याकाळचे 8:30 वाजले ते. आता भूक लागली.
ए पिल्या जरा, ए पिल्या, ती ह्यांची भाषा बोलते थोडी.
आता जेवण करायचं.
बंजारा.
तर का व्हिडिओ करला काय?
मग काय चालू आहे?
चालू व्हिडिओ.
युट्यूबला.
मग.
ए बाबा, बस गपचूप उगाच.
काय असंच करा तुम्ही.
हा.
आता गेलं, आता गेलं.
ए, नको आहे बाबा तसलं.
चालू व्हिडिओ.
आता गेलं.
ए, ह्याच्या तोंडात माझ्या. ए, हे बघा रे, पिलूचं काय चाललंय?
पुण्याचा क्रिकेटर घाटांगरीत आलाय.
नुसता आगाऊपणा करतो.
ह्याच बघा.
सुधीर, हे
ते मांजराला काठीनं ताणते बघा हे.
चला, उद्या रक्षाबंधन आहे, मेहंदी काढायची आहे अजून. ताईला काढली पण ताईची काय उठलीच नाही.
त्या हिरव्या कोण
झोपले ताईची.
हा. काय
ताईची मेहंदी झोपले.
कसं आता?
पिल्या, काय विचार करणार खाली बघून?
असं म्हणते.
काय बी म्हटलं.
जा मग, काय काय आणले बघ खाली.
काय बी नाही, तसं म्हणलो.
हे बघा, माझ्या नंदनी आहेत ना.
आहे म्हणा माझ्या मागे लोड मला अभ्यासाचा. सांग की.
घालते मग टाळक्यात काठी.
हम्म.
हे बघा, माझ्या नंदनी बांगड्या भरल्यात मला. छान.
छान आहे त्या.
अर्धा अर्धा डझन.
नाही.
छान आहे त्या, छान आहे त्या.
अर्धा अर्धा डझन.
ह्यांच्या नाही तोंडावर.
ए बाबा, चुप बस ना, मारशील.
गावाकडे गेलं ना, गावाकडल्या सारखंच राहायला पाहिजे, मस्त वाटतं वातावरण है ना?
हो.
राहू आपण गावाकडे.
पुण्यात आठवड्यातून एकदा येते पुण्यात.
आपण गावाकडेच राहू.
आत्या, ए पिलो.
एकदा ती बी
आत्याला, आत्याला असं आण.
हे बघा, ह्या बांगड्या मी ताईंना आणलेत, आवडीनं घालतात ते ताई.
कसं आहे?
इकडे बघ, काय केलं असते त्यातलं इकडे?
बाई, ह्या दोघांचं लय चाललंय बोलणं.
काय करतोय गरीब आहे.
गरीब.
काय म्हणाले दीदी वगैरे?
कॅडबरी खाऊन गरीब.
काय म्हणते?
काय सांग?
दाढी कोल्हे आला.
जरा पिल्याच्या पप्पाचा व्हिडिओ घ्या, वंदे मातरम लावली तर.
बघितलं तिकडं, सांगितलं पिक्चर बघत बसली तुम्ही.
कशामध्ये?
पिक्चर बघत बसली ती म्हणून सांगितलं ती.
आता वेगळं चाललंय गाणं.
हो, वंदे मातरम.
त्याचं का चालू आहे तिकडे?
काय बी लावते ती.
हा, मी लपतो.
तू काय करतो रे?
हा, राज घे पिल्या. पिल्या. हा, तू राज घे.
चला, उशीर झाला, आता जेवण करायचंय.
चला.
ती म्हणावं लागतं तसं.
हे माईक घेतली आपली, चार्जिंगच राहत नाही याची.
कसं काय राहत नाही हो चार्जिंग?
चार्जिंग केलंच नाही त्याला चार्जिंग तर.
कितीला कितीला?
चष्मा का टाकलेलीस का तू खाली?
पडलाय.
ते चला, जेवण करू आता.
ही कशाची चावी आहे रे?
बाय, गुड नाईट.
हे कशाची चावी आहे रे ही?
हा, bye bye, good night.
Good night.
चला चला, bye, good night.
Bye bye, good night.
ह्यानी का डोंगरावर गेली होती बघ.
चला, बाय बाय. तिकडं काय चालू आहे त्यांचा गोंधळ बघा. काय करताय रे? इथं पिक्चर बघताय.
पिल्या पिल्या.
चला, bye, good night, bye, good night, bye bye, tata.